हॅलो, नमस्कार सर्वांना. श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजपासून आपली शाकंभरी नवरात्र सुरू होत आहे. तर तुम्हा सर्वांच्याही घरी अशीच लगबग झाली असेल, कारण आज घटस्थापना आहे. मी घट नाही बसवत, पण मी अखंड दिवा लावते. तर हा माझा जो कलश आहे तो कुलदेवीचा मंगल कलशाचा कलश आहे. तर आता मी तो स्वच्छ करून घेत आहे आणि त्यानंतर मी जो अखंड दिवा लावते तोही स्वच्छ करून घेत आहे. आपल्याला पूजेला ना आज संपूर्ण देवघर सगळंच काही स्वच्छ करायचं असतं, तर आपल्याला ना या बेसिक तयारीसाठीच खूप खूप वेळ जास्त लागतो. आणि हे जी देवाची भांडी असतात यानेच खरं तर पूजेला चार चांद लागतात. ही जर भांडी स्वच्छ आणि चमकत असलं ना तर एक वेगळीच लखाकी येते भांड्यांना आणि पूजेचं स्वरूपही खूप छान दिसतं. तर हा माझा अखंड दिवा आहे जो मी दरवर्षी लावते. तो हा मी मागच्या वर्षी विकत घेतलेला होता. तर हा खूप छान दिवा आहे, कुठेच लिकेज होत नाही, काही नाही, खूपच सुंदर आहे. तर हाही मी मस्त असा पावडर लावून उजळवून घेतला. आणि हा बघा कलश, हा जो मंगल कलशाचा कलश आहे तो किती छान चमकतोय. तर त्याला ना असं कॉटनच्या कपड्यानं परत पुसून घ्यायचं. जेही तुम्ही तांबे पितळेची भांडी घासताना त्याच्यानंतर आपण त्याला असं धुतल्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसलं ना तर अजिबात पाण्याचे डाग वगैरे राहत नाहीत आणि खूपच छान चकाकी येते. तर इथं सर्व निरंजन वगैरे जेवढे काही होते ते सर्व मी इथं स्वच्छ केलं. आणि त्यानंतर आपल्याला अष्टदल कमळ काढायचं आहे अखंड दिवा लावण्या अगोदर, तर त्याची मी तयारी केली. तर इथं मी तांदूळ घेतले थोडेसे, त्यात हळदी आणि कुंकू मिक्स केलं आणि ते व्यवस्थित असं छान मिक्स करून घेतलं. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही फक्त हळद किंवा कुंकूही घालू शकता. ते तांदूळ कुणाला थोडेसे ओले करायचे असतील तर तुम्ही थोडेसे ओलेही करू शकता, पण मी असे कोरडेच ठेवते कारण जेणेकरून ते नंतरून पक्ष्यांनाही उपयोगी येतात.
आणि देवी आईची प पूजा म्हटल्यानंतर हळदीचं लेपनाशिवाय पूजा पूर्णच होत नाही. माझी तर पूजा अजिबात पूर्ण होत नाही, म्हणून मी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, छान अशी उंबरठ्याची पूजा केली. आणि आज नवरात्र आहे, नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर आज संपूर्ण देवघर स्वच्छ करायचं असतं. तर मी एकदम देवघरची छान अशी डीप क्लिनिंग केली, देव मस्त उजळवून घेतले आणि मंदिर संपूर्ण स्वच्छ करून मी देव छान असे उजळवून घेतले. आणि त्यानंतर मी सर्व देवांना अभिषेक घातला पंचामृताने. आमच्याकडे नवरात्रीला ज्या दिवशी देव पानावरती बसवतात, विड्यांच्या पानावरती, तेव्हा सर्व देवांना पंचामृताने अभिषेक घालायचा असतो. तर मी इथं गणपती बाप्पांपासून सुरुवात केली. आपल्याला नऊ दिवस अजिबात देव विड्यांच्या पानांवरती बसल्यावरती हलवायचे नसतात, कारण देव हे आई भगवतीच्या तपाला बसलेले असतात आणि आपण जर त्यांना अभिषेक किंवा स्नान घातलं तर ते तप आपल्याकडनं भंग होण्याचं पाप होतं. त्यामुळे आपण देव नऊ दिवस अजिबात हलवायचे नाहीत. आपण डाय डायरेक्ट ना दसऱ्याच्या दिवशीच देवपूजा करायची आहे. जेव्हा आपण नवमीचं हवन करतो त्याच्यानंतरच आपण देवपूजा करायची. तर आता सर्व देवांना मी पंचामृताने अभिषेक घालत आहे. इथं मी आमच्या कुलदेवीला अभिषेक घालत आहे आणि सर्व देवांना अभिषेक घालून विड्यांच्या पानावरती स्थापना करायची. त्यांना एकदा आसन दिलं की नऊ दिवस अजिबात देव हलवायचे नाहीत. तुम्ही लांबून पूजा करू शकता, हळदी कुंकू वाहू शकता, फुलं वाहू शकता, पण देवांची जागा अजिबात चेंज करायची नाही किंवा त्यांना जागेवरून उचलायचं नाही. तर ही बघा इथे ना माझ्याकडे ही तुळजाभवानी आईची अष्टभुजा मूर्ती आहे, जी देवीची मूळ मूर्ती आहे ना तशी मूर्ती माझ्याकडे आहे. तर मी इथं तुळजाभवानी आईलाही अभिषेक घालून घेतला. आणि माझ्याकडे बाळकृष्ण वगैरे जेवढे देव होते त्या सर्व देवांना मी अभिषेक सर्व देवांना घालून घेतला. आणि असा व्यवस्थित अभिषेक घातल्यानंतर, स्नान घातल्यानंतर जे देव छान दिसत होते, असं वाटत होतं की माझे देव ना बोलके आहेत, ते माझ्यासोबत बोलत आहेत. खूपच सुंदर देव दिसत होते. शेवटी तुम्हाला मी दाखवेनच पुढे पूजा झाल्यानंतर सर्व. तर इथं माझ्याकडे ही महालक्ष्मी आईची चांदीची मूर्ती आहे, तर मी ती ना रुपेरीने साफ करते. इथं आई भगवती अन्नपूर्णेचा अभिषेक झाला आणि गजलक्ष्मी वगैरे सर्व देवांचा अभिषेक केला. त्यानंतर मग श्रीयंत्राचा अभिषेक केला. असं सर्व देवांचा अभिषेक झाल्यानंतर मग मी देवांची स्थापना केली आणि छान अशी सुंदर आपली पूजा करून घेतली.
तर इथं ना मी कुलदेवीला मळवट भरलेला आहे, तर तो इतका छान आणि सुंदर भरले गेला होता ना, देवी आईने माझ्याकडून खूपच छान सेवा करून घेतली आज. तर बघा तुम्ही किती छान सुंदर असा नाजूक मळवट भरला गेलेला आहे देवी आईला. आणि देवी आईचं स्वरूप जे आहे ते किती छान दिसत आहे. असं वाटत आहे की साक्षात देवी अवतरली आहे आणि ती माझ्याशी बोलतच आहे. असे देव छान असे अभिषेक घातल्यानंतर आणि मस्त उजळल्यानंतर असे बोलके होतात ना की असं वाटतं की ते ते एकदम जिवंतच झालेले आहे. ती मूर्ती वाटतच नाही, ते स्वतः इथं येऊन छान असे आपल्यासोबत बोलत आहेत असंच वाटतं. तर इथं मी तुळजाभवानी आईलाही छान असा मळवट भरून घेतला. आणि सर्व देवांची पूजा झाल्यानंतर मी इथं मंगल कलशाची पूजा करायला घेतली. तर इथं मी मंगल कलशामध्ये पाच विड्यांची पानं घेतली, त्यात मी हळदी, कुंकू, सुपारी आणि एक रुपयाचं नाणं टाकलं. तर ह्यात फुलही टाकू शकता तुम्ही, पण आता हे नऊ दिवस आपल्याला असंच ठेवायचं आहे. हा कलश आपल्याला अजिबात हलवायचा नाही, त्यामुळं मग मी फूल नाही घातलं, कारण ते त्यामध्ये पाण्यामध्ये राहून राहून ते सडू शकतं, खराब होतं, त्यामुळे मग मी नाही घातलं. आणि इथं मी हळदी कुंकाचं स्वस्तिक काढून घेतलं छान असं. आणि त्यानंतर दि दहा दिशांच्या छान असे बोटं उमटवून घेतले. आणि हे बोटं काढल्यानंतर मग मी मंगल कलशाचा जो नारळ आहे हा आपल्या कुलदेवीचा नारळ असतो, तर ह्याला मी मस्त असा मळवट भरून घेतला. तर आधी मी जे आपल्याला ते ओलं चंदन भेटतं ना, ते ओलं चंदन लावून घेतलं आणि छान असा हळदीने मळवट भरला. हे सर्व करत असताना खरं तर पूजेला खूप उशीर झाला होता. घरातली सर्व कामे आवरेपर्यंत देवघराची स्वच्छता, देव उजळायचं, अभिषेक आणि मंगल कलशाचं पूजन, अखंड दिवा, आरती, नैवेद्य हे सगळं बनेपर्यंत खरंच खूप उशीर झालेला होता. तरीही आपण देवाचं करतो तर देवाचं करताना सर्व मनापासूनच आपण करायचं, कितीही उशीर होऊ देत, पूजा ही मनापासूनच आपली झाली पाहिजे. तर इथं बघा तुम्ही किती सुंदर असा मळवट माझ्याकडून कुलस्वामिनीने भरून घेतला आहे. आप माझ्या कुलदेवीने खूप छान अशी सेवा माझ्याकडून आज करून घेतली. आता छान असा आईला मी मळवट भरला आणि त्यानंतर मग मी जे मंगळसूत्र आहे आईचं ते आईला अर्पण केलं. त्या आईला असं मस्त घातलं. हे माझं रेग्युलर मंगळसूत्र आहे जे मी मंगल कलशाला घालते. आणि त्यानंतर हा जो साज आहे हा मी तुळशीबागेत गेल्यावर घेतला होता. तर म्हटलं आज नवरात्री आहे तर देवी आईचं स्वरूप छान दिसायला पाहिजे म्हणून मी हा साजही देवीला घातला. तर हे सर्व घातल्यानंतर आणि जेव्हा मी देवी आईला गजरा घातला तर किती छान तुम्ही बघा देवी आईचं स्वरूप उठून दिसत आहे. असं वाटत आहे की आदिशक्ती आदिमाया स्वतः चालून माझ्या घरी आलेली आहे.
आता मी अखंड दिवा लावायची तयारी सुरू केली. तर त्यासाठी मी एक चौरंग घेतला आणि त्याच्यावरती लाल वस्त्र अंथरलं आणि जे मी तांदूळ तयार केले होते त्याच्यापासून अष्टदल कमळ काढून घेतलं. तर ते तांदूळ इकडे तिकडे पडायला नकोत म्हणून मी एक हात एका साईडला लावून घेतला होता की त्या साईडला तांदूळ जायला नकोत म्हणून. तर खूपच सुंदर असं अष्टदल कमळ काढलं होतं. आणि त्याच्यानंतर मग आपण काय करायचं, त्या अष्टदल कमळावरती ना एक प्लेट ठेवायची आणि त्यानंतर मग त्याच्यावरती दिवा ठेवायचा. आणि जे आपण अष्टदल कमळ काढल्यानंतर प्लेट ठेवतो ती प्लेट तांब्याची, पितळेची किंवा स्टीलची कोणतीही चालू शकते. आता माझ्याकडे या मापाची तांब्याची प्लेट नव्हती म्हणून मी स्टीलची प्लेट ठेवलेली आहे. आणि आपण दिव्यासाठी जे तेल यूज करतो ना ते तिळाचंच असावं. तुम्हाला जर तुपाचा दिवा लावायचा असेल तर तुम्ही तुपाचाही लावू शकता. तर मी इथं तिळाचं तेल यूज केलेलं आहे. आणि त्यानंतर दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि देवाला दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या. त्यानंतर मस्त असा मी गजरा आणलेला होता तो अर्पण केला, छान असं फूल अर्पण केलं आणि मस्त अशी अखंड दिव्याची पूजा करून घेतली. आणि अखंड दिव्याला नमस्कार करायचा आणि आपण दिव्याला प्रार्थना करायची, कारण ह्या अखंड दिव्यामध्ये आई भगवती सूक्ष्म रूपामध्ये आपल्यामध्ये वास करत असते. तर तिला म्हणायचं की अखंड वास तुझा आमच्यासोबत राहू देत. आणि कोणतीही पूजा ही रांगोळीशिवाय कधीच पूर्ण होत नाही. रांगोळीने कुठल्याही पूजेला चार चांद लागतात, छान स्वरूप प्राप्त होतं. तर रांगोळी काढल्यानंतर बघा तुम्ही किती छान आणि सुंदर वाटतं, किती छान आपली पूजा दिसते. तर अशी सुंदर अशी आपली रोजची नित्यपूजा आणि दिव्यांची पूजा झालेली आहे. तर बघा तुम्ही अखंड दिवा किती सुंदर दिसतोय. तर त्यानंतर मग अखंड दिव्याला आपण अगरबत्ती धूप लावायचा आहे. आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस असल्यामुळे मी शेगडीची पूजा केली. तर अशा सुंदर अशा आपल्या सर्व पूजा आता झालेल्या आहेत. बघा किती सुंदर दिसत आहे. आणि घरातील सर्व कामे उरकून मग मी दुर्गा सप्तशतीचा पाठ केला. दुपारी मी साधारणपणे तीन वाजता बसले होते आणि सहा वाजेपर्यंत माझा पाठ झाला होता. तर इथं मी ग्रंथाची पूजा केली आणि छान असं दुर्गा सप्तशतीचा पाठ करून घेतला.
आई भगवतीने माझ्याकडून खूप छान सेवा करून घेतली. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि बघा किती सुंदर आपली आजची पूजा झालेली आहे. मंगल कलशाला ना देवी आईचं हुबेहूब स्वरूप आलेलं आहे. असं वाटत आहे की कुलदेवी साक्षात इथे आलेली आहे आणि तिने आसन ग्रहण केलेलं आहे. तर अशी होती माझी आजची पूजा. आणि आजचा नवरात्रीचा पहिला दिवस आहे, ते देवीचं स्वरूप आहे शैलपुत्री आणि आजचा रंग आहे पांढरा. तर मी देखील आज पांढरी साडीच परिधान केलेली आहे. आणि आई जगदंबेची कृपा आपल्या सर्वांवरती राहो. तुमच्या घरामध्ये आई जगदंबेच्या कृपाने, आई आदिशक्तीच्या कृपेने घरात सुख, समृद्धी, समाधान, शांती सदैव नांदो. तर असा होता आता आजचा व्हिडिओ. आणि या नवरात्रीच्या कालावधीमध्ये ना जेवढ्या होतील तेवढ्या आपल्याला आई भगवतीच्या, आपल्या कुलदेवीच्या सेवा करायच्या आहेत. दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला जेवढा जमेल तेवढा तुम्ही नक्की करा आणि जास्तीत जास्त आई भगवतीच्या सेवा करा. व्हिडिओ इथं संपवते आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.